Amravati Lok Sabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आणि आमदार बळवंत वानखडे यांनी आज आपल्या प्रचाराचा नारळ फोडलाय. यावेळी अंबादेवी आणि एकविरा देवीची ओटी भरून आणि महाआरती करून माविआचे उमेदवार वानखडे यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे.
महाविकास आघाडीच्या मार्फत आज या अमरावतीचं जे दैवत आहे ते दैवत अंबादेवी यांना साकडं घालण्यासाठी, त्यांचा त्या आशीर्वाद मिळवण्यासाठी महाविकास आघाडीनं हे आज महाआरती केली आहे आणि ओटीसुद्धा भरली आहे.
काय
अंबादेवीच्या चरणी हेच साकडं घातलं की माझ्या विजयाचा मार्ग हा सुकर हो, मला विजय मिळावा यासाठी मी अंबादेवीकडे प्रार्थना केली.
महाविकास आरतीमध्ये पाहायला मिळाले, कसं पाहता या सर्व?
निश्चितच हे महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच ही आजची महाआरती आहे आणि त्या महाआरतीला सर्वच महाविकास आघाडीचे घटक पक्ष हजर होते. अंबादेवीची कृपा आहे, माझ्या विरुद्धच कोणी उभं राहणार नाही याची शेवटपर्यंत अंबा माता काळजी घेईल असं मला वाटते.